सदलगा पोलीस ठाण्याचे फौजदार संगमेश दिडिंगनाळ यांची मांगूरला सदिच्छा भेट. मांगूर हे गाव सदलगा पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येते. सदलगा पोलीस ठाण्याचे फौजदार संगमेश दिडिंगनाळ यांनी मांगूरला भेट देऊन कायदा आणि सुव्यवस्थेची माहिती घेतली. मांगूर येथे महर्षी वाल्मिकी मंदिरात झालेल्या बैठकीत फौजदार दिडिंगनाळ यांनी जनतेशी संवाद साधला आणि जनतेच्या समस्या जाणून घेतल्या. मांगूर मार्गे टोलनाका चुकवण्यासाठी येणाऱ्या अवजड वाहनांच्यावर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आणि मांगूरमध्ये शांतता सुव्यवस्था राखण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष पिंटू पाटील, पापा पाटील, स्वप्नील माने, कलंदर मुल्ला, तात्यासो पाटील, सुरेश सांगवडे, महेश शेटशाळे, विठ्ठल बिलगे यांच्यासह विविध मंडळाचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी मांगूरहून तानाजी बिरनाळे.